नमस्कार. 1. इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, टिंबाटिंबा घरी परतले नाहीत अजून, कुठे पिऊन पडलेत की काय? 2. मंगळाच्या राशीला राहू केतूचे ग्रहण, टिंबाटिंबा रावांचे नाव घेते या घराची मी आहे सुगरण. 3. चांदीच्या ताटात फणसाचे गरे, टिंबाटिंबा राव दिसतात बरे पण वागतील तेव्हा खरे. 4. प्रेमाने भरवते मी कोंबडी वड्याचा घास, पण टिंबाटिंबा रावांना खूप मूळव्याधाचा त्रास. 5. टिंबाटिंबा रावांनी माझा संसार होईल सुकर, जेव्हा मी चिरेन भाजी आणि ते लावतील कुकर. 6. होळी रे होळी पुरणाची पोळी, टिंबाटिंबांच्या पोटात बंदुकीची गोळी. 7. कारल्याची भाजी लागते खूप कडू, टिंबाटिंबा रावांचे प्रवचन ऐकून लागतात कान सोडू. 8. मुंबईला असताना पटवले असतील खूप पोरी, टिंबाटिंबा रावांच्या गळ्यात पडली गावची छोरी. 9. खुर्चीत खुर्च्या प्लास्टिकच्या खुर्च्या, टिंबाटिंबा रावांच्या बहिणी जशा खुरासणीच्या मिरच्या. 10. हिवाळ्यात दिसतो फुलांना बहर, टिंबाटिंबा रावांची लग्न होते कारण आली लहर केला कहर. 11. थंडीमध्ये पितात व्हिस्की आणि रम, टिंबाटिंबा रावांना पिल्यानंतर नसते कोणते गम. 12. आला आला उन्हाळा संगे घामाच्या या धारा, टिंबाटिंबा रावांचे नाव घेते लावून एसीचा थंड वारा. 13. काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, टिंबाटिंबा राव गेले ऑफिसला मला नाही करमत. 14. टिपटिप बरसा पाणी, पाणीने आग लगाई, टिंबाटिंबा रावांशी लग्न करण्याची लागली घाई, भलतीच घाई. 15. ट्रॉफिक सिग्नल तोडला म्हणून भरला 100 रुपये दंड, टिंबाटिंबा रावांना भरवते आईस्क्रीमचा घास, सांगा मी नाही थंड. 16. तांदूळ निवडत होते दारात ते पादले घरात आन वास आला घरात. 17. पिऊन आल्यावर अंगात येतो खूप जोश, मला बघताच रावांचे उडतात होश. 18. रावांनी लग्नात उडवल्या हजारांच्या नोटा, कारण त्यांचा बाप आहे मोठा, टिंबाटिंबा होऊ दे तोटा. 19. नाव घ्या नाव, नाव घ्या नाव घ्या करू नका गजर, टिंबाटिंबा रावांचं नाव घ्यायला नेहमीच असते मी हजर. 20. पुन्हा आला सोमवार सुट्टीवर करून पुन्हा एकदा माठ, टिंबाटिंबा रावांचे नाव घेऊन करू पुन्हा कामात.